Hello, welcome back to Prageet World. तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी खुसखुशीत बालुशाहीची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. बालुशाहीसाठी आपल्याला घरीच जे काही साहित्य असतं त्यामध्येच एकदम कमी वेळामध्ये होते, तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. तर सगळ्यात आधी इथे मी मैदा घेतला आहे. 3 कप मैदा घ्यायचा. कप म्हणजे कुठलंही आपण एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊ शकतो आणि त्यानेच सगळं मेजरमेंट करायचं. तर 3 कप मैदा घेतला आहे आणि तो चाळून घ्यायचा, कारण जे काही बारीक कण असतात तर ते यामध्ये लागू नयेत. त्यानंतर मी अर्धा चम्मच इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. तर मीठ पण मी इथे अर्धा चम्मचच घातलेला आहे. तर अशा प्रकारे हे जे मिश्रण आहे तर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि खूप कमी साहित्यामध्ये होते. तर काही वस्तू ज्या आहेत त्या ऑप्शनल आहेत, तर त्या तुम्ही वापरल्या तरी चालतील, नसेल तरी पण छान अशी बालुशाही तयार होते. तर मी इथे अर्धा कप दही घातलेला आहे. दही असेल तर बालुशाही अजून छान बनते, त्यामुळे मी दह्याचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर तूप अर्धा कप गरम करून घेतले आणि ते यामध्ये घालायचं आहे. तर कारण डायरेक्टली तुम्ही जर तूप घातलं तर ते मिक्स होत नाही, त्यामुळे त्याला नॉर्मल थोडंसं गरम करायचं आणि लगेच घालायचं. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून असा इथं डफ तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर याला एक 5-10 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आणि लगेच बालुशाही बनवायला घेतली तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे पूर्ण आपल्याला मऊ करून घ्यायचं. मऊ करून झाल्यानंतर छोटासा गोळा घ्यायचा लिंबा एवढा आणि त्याने अशा प्रकारे आपल्याला बालुशाहीचा शेप द्यायचा. नॉर्मली आपण गोल गोळा करायचा आणि आतमध्ये थोडंसं प्रेस करून एक होल करायचं. तर अशा प्रकारे सगळेच मी इथे बालुशाही तयार करून घेत आहे आणि शेप थोडासा गोल होतो आणि जर थोडासा वाकडा तिकडा झाला तर परतही आपण बनवू शकतो. तर अशा पद्धतीने मी आता इथे सगळेच जे काही आहे तर ती बालुशाही बनवून घेते. सगळ्या बालुशाही तयार करून झाल्या की त्यानंतर मग तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. चांगलं तेल गरम झालं की नाही ते पाहण्यासाठी थोडंसं गोळा टाकून पाहायचा. चांगलं तेल गरम झालेलं असेल त्यानंतरच बालुशाही यामध्ये सोडायच्या. बालुशाही कधी पण तळत असताना एकदम मंद गॅसवरतीच किंवा मीडियम गॅसची फ्लेम ठेवूनच तळून घ्यायच्या, जेणेकरून आतमध्येपर्यंत चांगल्या त्या तळल्या गेल्या पाहिजेत आणि खुसखुशीत होतात. तर अशा प्रकारे मी आता ज्या बालुशाही आहेत तर त्या मीडियम गॅस फ्लेमवरतीच तळून घेते आणि चांगल्या एकदम आतमध्येपर्यंत तळून घ्यायच्या.
बालुशाही इथे मस्त तळून झालेली आहे आणि चांगली लालसर झालेली आहे. तर आता या सगळ्या बालुशाही मी काढून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे बनवायचा आहे पाक. पाक बनवण्यासाठी मी इथे 1.5 कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1.5 कप पाणी घालायचं किंवा साखर पूर्ण भिजली पाहिजे एवढं पाणी घालायचं. तर जेवढी साखर घेतली तेवढं पाणी घातलं तर बरोबर आरामामध्ये आपला पाक चांगला तयार होतो. पाक म्हणजेच चाचणी होण्यासाठी चांगलं पाणी उकळू द्यायचं. तर इकडे पाणी उकळते एका साईडला, तोपर्यंत माझं इकडं बाकीच्या ज्या काही बालुशाही आहेत तर त्या बनवणं चालू आहेत. आणि जसं की तुम्हाला दिसत असेल कलर खूप छान आलेला आहे. तर याच्यामध्ये जर तुमच्याकडे घरी कलर अवेलेबल असेल तर तो पण तुम्ही वापरू शकता, तो ऑप्शनल आहे. माझ्याकडे कलर नव्हता त्यामुळे मी कलरचा वापर केलेला नाही. आणि आता इथे मस्त माझ्या बालुशाही सगळ्या तळून होत आहेत आणि काही बालुशाही इकडे बनवूनसुद्धा ठेवलेल्या आहेत आणि त्याच इकडे अशाच 4-5 4-5 घालून मी इथे तळून घेत आहे. पलीकडच्या साईडला पाक बनत आहे. तर बालुशाही खरंच खूप छान लागते गरमागरम. तर असं तुम्ही घरी इन्स्टंट तुम्हाला एखादा गोड पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही बालुशाही प्रेफर करू शकता. जर कोणी पाहुणे वगैरे आले येणार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा स्वीट आयटम म्हणून देऊ शकता. एकदम मस्त लागतो आणि आमच्या घरी पण सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे मी इथे बनवला होता. तर इकडे पाणी चांगलं उकळून झालेलं आहे आणि चाचणी चेक करण्यासाठी आपल्याला थोडंसं ते हातावरती घ्यायचं, गरम असतं त्यामुळे काळजीपूर्वक घ्या. आणि जर आपला हात चिटकत असेल तर पाकाची चाचणी म्हणजे चाचणी चांगली झाली असं समजू शकता. आणि वरतून जर असं आपण सोडला तर तो जो आहे तर तार अशी कंटिन्युअसली आली पाहिजे. डायरेक्टली जर खाली पडत असेल म्हणजे पाक आपला अजून तयार झालेला नाही आहे. तर माझा पण इथे सेम तसाच पाक तयार झालेला नाही आहे, त्यामुळे याला अजून एक 5 ते 10 मिनिट चांगलं उकळू द्यायचं पाणी. आणि अशा प्रकारे आता इकडे आपली चाचणी तयार होते. चाचणी तयार झाली की ज्या आपण बालुशाही तळल्या होत्या तर त्या पाकामध्ये घालूयात आणि त्यावेळेला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. खूप जास्त कडक चाचणीसुद्धा करू नका, जेणेकरून जेव्हा आपण बालुशाही बनवतो तर त्यावरती नंतर मग ते थोड्या वेळानंतर क्रिस्टल्स तयार होतात. तर त्यासाठी तुम्ही इथे थोडासा लिंबाचा रसाचा वापर करू शकता. थोडासा लिंबाचा रस 1-2 थेंब याच्यामध्ये टाकायचे जर तुमच्याकडून खूप जास्त कडक चाचणी झाली असेल तर. तर आता हे एक 10 मिनटं 15 मिनटं चांगलं मुरू द्यायचं आणि त्यानंतर मग खाण्यासाठी बालुशाही आपली तयार होते. जास्त वेळ जर ठेवलं तर अजून ते चांगलंच आहे, पण जर जास्त वेळ नसेल तुमच्याकडे तर त्यावेळेला अशा प्रकारे तुम्ही इथे याच्यामध्ये एक 10-15 मिनिटांनी काढू शकता. फायनली आपली झटकीपट इन्स्टंट अशी बालुशाही तयार झालेली आहे. तर बघा याच्यावरती क्रिस्टलसुद्धा जमा झालेले नाही आहेत आणि मस्त अशी मुरलेली आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी घरीच्या घरी नक्कीच ट्राय करा आणि खूप छान झाली आहे, आम्हाला तरी खूप आवडली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. Bye bye.